ते गेटेवर
हां हां
कोणा कोणाची कोण?
तेच ते.
बस. आता चा
घेतलं विचार, किती विचार घेतलं घेतलं गाडीची.
पण हे.
मी नातेवाईकांच्या कामासाठी जिल्हा परिषदेत आलो होतो. या ठिकाणी आल्याच्यानंतर ही अशी अवस्था पाहिल्याच्यानंतर आम्ही काय बोलावं? पडता पडता वाचलो मी. आणि इथे एखादा अपंग बांधव आला तर त्याची जबाबदारी कोणी घेणार आहे का नुकसान झाल्यानंतर? जिल्ह्याचा कारभार खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालतो, मात्र इथे जिल्ह्यातच त्यांच्याच कार्यालयात अशी अवस्था आहे, काय सांभाळणार हे जिल्हा? यांनी तात्काळ याच्यावरती काम केलं पाहिजे आणि लवकर हे दुरुस्त करून आमच्या दिव्यांग बांधवांना देखील या माध्यमातून न्याय दिला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.